संविधानिक पदापेक्षा मोठी झाली का तुम्ही? का विचारलं नाही? मी तिथला खासदार आहे का नाही? का तुम्ही मालक आहोत?
नाही दादा.
का विचारलं नाही? कुणाची नोकरी करायला लागलो?
नाही, ज्यावेळी मी आलेलो त्यावेळी अ, ही जी यादी होती ती ऑलरेडी तयार होती ना, त्यामुळं आपण.
अरे मग लाज वाटली का मला आणून दाखवायला? मला आणून दाखवायला लाज वाटली का?
नाही.
मग तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करणार? तुम्ही कोण आहेत? कुणाचे नोकर आहेत तुम्ही? तुम्ही खाजगी माणसाचे आहेत का जनतेचे आहेत?
जनतेचे. जनतेचे.
मग लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला? त्याला हक्कभंगाची नोटीस दे रे.
अ, दादा, इथून पुढचे जे आता एम एम जे टप्पा तीन जो.
आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते. आम्ही तुम्हाला माणुसकीची भाषा कळत नाही, तुम्हाला सांगतो काय असती भाषा ते आता, आणि काय होतंय ते मी दाखवतो. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला. काळ ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितली पार्टीबाजी करायला? तुला लय राजकारण करायचंय का?
नाही दादा.
तू नोकरीचा राजीनामा देऊन चल उभा टाक कुठं तरी. तुला काय संबंध आहे? का दाखवलं नाही? तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला. तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं?
नाही दादा.
मग नोटीस दिली ना, आता एक दिलेला गाठ घेऊ आपण. तुमच्या मनात आहे का पैसा शासनाचा वापरायला कुणाचा वापरायला लागला?
नाही दादा. हो, शासनाचा.
मग तर तुम्ही ठरवलंय सत्ताधारी लोकप्रतिनिधी कुठले, विरोधातले कुठले, विरोधातले लोकप्रतिनिधीला विचारायचं नाही, सत्ताधारीला विचारायचं, हे चालू केलंय का चाल?
नाही दादा, नाही केली तशी.
मग माझा मतदारसंघ येते का नाही ते?
हो, येतो ना.
मग का दाखवलं नाही?
अ, दादा, ते आता एम एम जे एस वाय जो टप्पा टप्पा तीन आहे.
अरे काही असेल,
नाही, अ, तो आता.
काय दाखवलं का नाही सांगा मला, उत्तर तर द्या ना. मी त्या भागाचा खासदार नाही का? का मी त्या वेळ का काळापुरता चार्ज कुणाला दुसऱ्याला दिलता?
नाही दादा.
मग का दाखवलं नाही? ठीक आहे, तुम्ही त्यांनी काय वागायचं ते वागू दे, पण तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही तुमच्या ह्यानं वागा ना. तुम्हाला कोणी अधिकार दिला?
होतात.
परत होईल नंतर.